Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
सातत्यानं एक महिना झालं पावसाचं थैमान अख्ख्या महाराष्ट्रभर आणि खास करून सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप मोठं पावसाचं थैमान आणि या मराठवाड्यामध्ये आपण सगळेजण पाहत आहे. त्यातून बघ आपण बघितलं असेल की प्रचंड मोठी अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये आपल्या ज्या नद्या आहेत त्या सगळ्या नद्या ओव्हरफ्लो झाल्या आणि त्यातून प्रचंड नुकसान शेतकरी बांधवांचं झालं, शेतामध्ये पाणी गेलं. मी तर आज बघितलं की राजाभाऊंचं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगेन की राजाभाऊ सातत्यानं म्हणजे गेल्या पाऊस पडल्यापासून आणि पाऊस नव्हता तेव्हाही बार्शी मतदारसंघाच्या सगळ्याच कामाबद्दल सातत्यानं आग्रही राजाभाऊ असतात. परंतु खूप पाऊस पडल्यानंतर राजाभाऊंनी सातत्यानं फॉलोअप घेतला, आम्हालाही काही सूचना दिल्या, आमच्याकडून काय अपेक्षा व्यक्त केल्या, अधिकाऱ्यांना काही सूचना देण्याचा विषय होता. या सगळ्या बाबतीत खूप जागरूकपणे काम करणारा लोकप्रतिनिधी म्हणून आपण राजाभाऊकडे सगळेजण पाहतो आणि त्यांना खास करून मी मनापासून त्यांचं कौतुक करेन की एवढा लोकांच्यासाठी विचार करणारा लोकप्रतिनिधी आज आपल्यासोबत काम करतो. त्याच्यासोबत राणादादा तर जिल्ह्याचे नेते आहेत, ते तर सगळ्या ठिकाणी जात असतात, सगळ्या ठिकाणी सगळ्या शेतकरी बांधवांना मदत व्हावी अशा पद्धतीची भूमिका घेत असतात आणि खूप अभ्यासपूर्वक अनेक गोष्टी ते मांडतात. त्यामुळं हे सगळे लोकप्रतिनिधी आज आपल्यासोबत आहेत. राजाभाऊंनी मला सांगितलं दोन दिवसापासूनच आमचं चालू होतं यायचं, तीन दिवसापासून पाऊस पडला तेव्हाच फोन आला, भाऊ फार अवघड झाले, फार लोकांचं नुकसान झाले, फार लोक अडचणीत आहे भाऊ, आपण इकडं आला तर बरं होईल. पण आपण बघितलं की सीना नदीलाही खूप मोठा पूर आला आणि खूपच त्या ठिकाणी प्रचंड मोठी प्रचंड मोठं नुकसान, ओ मागचे रस्त्यावरचे गडी खूप मोठे नुकसान त्या ठिकाणी झालं. अनेक शेतकरी बांधव, अनेक लोक पाण्यामध्ये अडकली. सातत्याने गेल्या तीन दिवसापासून आपण बघतो की लोकांचे जीव वाचवण्याचं काम चालू होतं. आता रेस्क्यू ऑपरेशन संपलं, आता पाणी कमी येतंय, पण सांगायला तसा आनंद होतो राणादादा, एवढ्या मोठ्या परिस्थितीमध्ये सुद्धा आपण कॅज्युअलिटी होऊ दिली नाही. म्हणजे प्रत्येकाचा जीव वाचवण्याचा आपण प्रयत्न केला. वेळ पडली तर मिलिटरी बोलवली, एन डी आर एफच्या टीम बोलवल्या, अगदी मिलिटरीने आपण एअरलिफ्ट केलं, हेलिकॉप्टर बोलवलं, हेलिकॉप्टरनं लोकांना काढलं, पण कुणाचा जीव आपण जाऊ दिला नाही, सगळ्यांचा जीव वाचवण्याचा आपण प्रयत्न केला. परंतु जे पिकाचं नुकसान झाले त्यात शेतकरी खूप चिंतेत आहे, भीतीदायक वातावरण आहे, अनेक घरांचं नुकसान झालं. हा झाला जिल्ह्याचा विषय, पण बार्शीचा विषय जो आहे त्या ठिकाणी आपण बघितलं पिकाचं मोठं नुकसान झालं. म्हणजे चांदणी नदी असेल, भोगावती नदी असेल, या ओव्हरफ्लो झाल्या आणि सगळ्या मंडलामध्ये मी बघितलं, खास करून ही सगळी मंडळं मी आता माहिती घेतली की बहुतांश मंडलामध्ये दोन दोन तीन तीन वेळा अतिवृष्टी झालेली आहे. पासष्ट मिलीमीटरपेक्षा पाऊस दोन वेळा पडलाय, तीन वेळा जास्त पडलाय, त्यामुळे पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. आणि या परिस्थितीमध्ये शेतकरी बांधवांना चा विषय जो आहे तो या ठिकाणी सरकार आपल्या पाठीशी उभं राहणार का, आम्हाला किती मदत मिळणार, सरकार कसं करेल, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी काल सोलापूरला येऊन गेले, काल इथंच आपल्या मराठवाड्यात लातूरला औशाला येऊन गेले, परांड्याला येऊन गेले. आणि त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी स्पेसिफिक लोकांसाठी सांगितले की एकाही शेतकऱ्याला वाऱ्यावर आपण सोडणार नाही, त्यांना जी शक्य आहे ती सगळी मदत, ज्याचं घराचं नुकसान झालंय त्याच्या घराला नुकसान आपण देणार आहे, ज्याच्या वस्तूंचं नुकसान झालं त्याला देणार आहे. बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला, पिकाचंच नुकसान झालं असं नाही, काही ठिकाणी जमिनी वाहून गेल्या, खरडून गेल्या, त्या जमिनीचं सगळं नुकसान झालेलं आहे, त्यालाही आपण नुकसान भरपाई देणार आहे. आणि त्यासोबत जे पीक आपलं शेतातलं उभं पीक होतं त्या पिकाचं नुकसान झालं त्यालाही आपण मदत करणार आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांनी चिंतेत राहायचं अजिबात कारण नाही. अनेक लोक असं सांगतात की एनडीआरएफच्या नियमानं किती पैसे मिळणार आहेत, मग त्याच्यापेक्षा काय वेगळं देणार आहे का नाही सरकार. त्याही बाबतीत मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की जास्तीत जास्त पैसे एनडीआरएफच्या नियमाच्या पुढे जाऊन त्या निर्णय घ्यायला लागला तरी आपण घेऊ, परंतु शेतकऱ्याला शेतकऱ्याला मदत करण्याची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. आणि पहिल्यांदा असं झालंय की आत्ता पंचनामे चालू आहेत, तुमच्याकडे पावसाने थोडी उघडीप दिली म्हणून पंचनामे पुढे गेले, सत्तर ऐंशी टक्क्यावर गेले, पण काही ठिकाणी अजून शेतातलं पाणीच निघालं नाही, काही ठिकाणी घरातलं पाणीच निघालं नाही, त्यामुळे त्या ठिकाणच्या पंचनाम्याला अडचण येते. शेवटी लोकांचं म्हणणं आहे सरसकट करा, सरसकट हा विषय तर आहेच. आता ज्या ठिकाणी दोन दोन तीन तीन वेळा एका मंडलामध्ये पाऊस झाला त्या ठिकाणी पंचनामे तर सरसकट करायच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि आज आपल्या सगळ्यांच्या समोर मी इथं प्रांत आहेत आणि इथं तहसीलदार आहेत, सगळ्या व्यवस्था आहेत, सगळ्यांना माझ्या सूचना आहेत की कुठल्याही परिस्थितीत एकाही शेतकऱ्याचा पंचनामा राहता कामा नये. प्रत्येक शेतकऱ्याचा अगदी घराचं नुकसान झालं असेल त्याचा पंचनामा झाला पाहिजे, बांधाचं नुकसान झालं त्याचा पंचनामा झाला पाहिजे, जमीन वाहून गेलेली आहे त्याचा पंचनामा झालेला पाहि-, झाला पाहिजे, अनेक ठिकाणी रस्त्याचं नुकसान झालेलं आहे त्याचाही पंचनामा झाला पाहिजे. ज्या ठिकाणी वाहतुकीला अडचण येत आहे त्या ठिकाणी आता आमचा सरकारी बोलला आता की चार पाच दिवस झाला आमचा संपर्क तुटलेला आहे.
संपर्क तुटला का?
आता काय करायचं, पंचवीस वर्षातून एकदाच पाऊस पडतोय आपल्याकडं आणि असा पडतोय की पुन्हा पाणी मागताय, पुन्हा संपर्क नाही, आम्हाला पाणी द्या म्हणताय. अशी परिस्थिती विपरीत होते. म्हणजे आता जी काय आहे ती विपरीत परिस्थिती. कधी प्यायला पाणी मागतोय, कधी शेताला मागतोय, कधी पाणी जास्त झालं म्हणून आपली आपले प्रश्न निर्माण होत आहेत. पण या सगळ्या प्रश्नामध्ये सरकार आपल्या सोबत आहे आणि मुख्यमंत्री महोदय आपल्या सोबत आहे. आणि या ठिकाणी मी आज आपल्या शेतकरी बांधवांना राजाभाऊच्या सांगण्यावरून एवढंच अस्वस्थ करण्यासाठी आलोय की शेतकऱ्यांनी चिंता करायचं काम नाही. कोणी काही म्हणू द्या, मला माहिती आहे इथं खूप लोक येतात, वेगवेगळी भूमिका मांडतात आणि काय उपकार करतोय का, कुणाच्या बापाचा आहे का, हे सगळं बोलतात. मला कल्पना आहे त्याची. ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे, तो त्यांचा अधिकार आहे बोलावं, कारण त्याच्याशिवाय दुकान चालणार नाही. विषय विषय क्लिअर आहे की शेवटी देणारा माणूस ज्याची भावना चांगली आहे, मुख्यमंत्री महोदयांनी क्लिअर सांगितले आणि मी त्या सरकारचा एक घटक आहे. आज आपल्या सगळ्यांच्या सोबत ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे, पालकमंत्री आहे. मी आपल्याला आश्वस्त करतो की सगळ्याचे पंचनामे होतील. पहिल्यांदा जवळजवळ बावीसशे कोटी रुपयाची तरतूद आत्ताच केलेली आहे. बहुतांश पैसे जिल्ह्याच्या अकाउंटला पोचलेले आहेत. अनेक अडचणी येतात, आपल्याला माहिती आहे, पंचनामा आला झाला, केवायसीचा प्रॉब्लेम येतो. आता शासनानं स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत, केवायसी आमची किसान सन्मान योजनेत शेतकऱ्यांची झालेली आहे. नव्यानं केवायसी करायची आवश्यकता आता लागणार नाही. ज्या ज्यांचा किसान सन्मान योजनेचा पैसा ज्यांना मिळत नाही तेवढ्याच केवायसीचा विषय येईल, बाकी सगळ्या केवायसी आता त्या कंटिन्यू होतील. आमच्या काही महिला भगिनींच्या नावावर जमिनी आहेत, त्यांनाही नुकसान भरपाईचा विषय येतो. लाडक्या बहिणीची केवायसी त्यांची पण आहे, त्यामुळे तिथेही वेगळा काय करण्याची आवश्यकता नाही. तातडीनं अकाउंट लिंक करून घेणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानं तातडीची मदत शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पोहोचवण्याचं काम शासनाच्याकडून होईल. शासनाकडून कुठलीही कुचराई होणार नाही, हा शब्द या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वतीनं देतो. पीक विम्याचा विषय आहे, तोही विषय आता राणादादांनी सांगितला. त्याही संदर्भात शेवटी एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, कुठलीही कंपनी, कुठलाही माणूस, आता तुम्ही शेती करता पैसे मिळवण्यासाठी करता, वि विम्याची कंपनी येते ती पण काय धर्मादाय धर्मादाय काम करायला येत नाही, त्याचाही त्याचाही उद्देश तोच असतो. परंतु शेतकरी म्हणून आपण कागदोपत्री थोडंसं नीटनेटकी व्यवस्था केली पाहिजे, त्या त्या व्यवस्था केल्या पाहिजेत, त्याच्यासाठी आपण थोडं जागरूक राहिलं पाहिजे. पण विम्याच्या बाबतीत ज्या ज्या लोकांना विमा देय आहे त्या लोकांना विमा देण्यासाठी कुठल्याही परिस्थितीत कंपनीला भाग पाडलं जाईल, त्याच्यामध्ये कुठली अडचण येऊ देणार नाही. ते कंपनीला करावं लागेल, जे देय आहे ते द्यायला लागेल, त्याच्यात कुठली तडजोड होणार नाही, हे या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. अनेक ठिकाणी रस्त्याचं राणादादा नुकसान झालंय, अनेक ठिकाणी कुटुंब उद्ध्वस्त झाली, पुलाचं नुकसान झालेलं आहे. आता राजाभाऊ चिंता करू नका, तुमचा भाऊ आता ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे, त्यामुळं ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी रस्त्याचं नुकसान झालंय, पीडब्ल्यू डी कोण येतं
सल्क साहेब आहेत.
हा आणि जिल्हा परिषद, आपण दोघांनी रस्त्याचे तातडीचे पंचनामे करा. ज्या ठिकाणी रस्त्याच्या दुरुस्तीची आवश्यकता आहे तातडीने प्रस्ताव द्या. अगदी पीडब्ल्यूचा रस्ता असला तरी जिल्हा परिषदेकडे द्या, काय अडचण नाही. दुरुस्तीचा प्रस्ताव म्हणजे आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपल्याला त्या गोष्टी आपण रिलॅक्स सेशन घेऊ, त्याला तातडीने आपण द्या. त्या सगळ्या कामाच्या संदर्भात आपण तातडीनं किमान वाहतूक चालू झाली पाहिजे, लोकांची अडचण नाही झाली पाहिजे, अशा पद्धतीची रस्त्याची व्यवस्था पण आपण या ठिकाणी करू. बिलकुल काळजी करू नका. अगदी जी कुटुंब आहेत ज्यांचं घर घराचं नुकसान झालंय, ज्या ठिकाणी ज्यांचं घर पाण्यात तिकडून असेल म्हणा, असं आहे का परिस्थिती?
पाण्याचे काय थोडं बहुत झालं.
पाण्यात नाही, अगदी असलं तर त्याही कुटुंबाला आपण मदत करू, त्याचीही अडचण येणार. हां, लागलं तर आपण करू आणि अजी अजिबात अडचण येणार नाही. या सगळ्या गोष्टी आपण मिळून करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. शेवटी एक नैसर्गिक आपदा आहे आणि या ठिकाणी मी प्रशासनाला मनापासून धन्यवाद देईन. कोण कौतुक करू दे नाही करू दे, कोण स्वतःचं कौतुक करू दे, मी आपल्याला सांगतो की एवढी मोठी आपदा आल्यानंतर, एवढं मोठं संकट आल्यानंतर सुद्धा प्रशासनानं केलेलं काम कौतुकास्पद आहे. जिल्ह्यातलं जे सीना नदीच्या काठावर केलेलं काम आहे, तुम्ही बघितलं असेल, स्वतःचे जीव धोक्यात घालून स्वतःच्या अगदी नदीचा प्रवाह एवढा मोठा होता, अनेकदा तर बोट आत एनडीआरएफ वाल्यांच्या बोटी आत अडकल्या, त्यांच्या जीवाचा प्रश्न झाला, परंतु जीवावर खेळून मिलिटरी पोहोचली. मिलिटरीनं अनेक ठिकाणच्या लोक काढली, चारही बाजूने वेढा होता, जायला जागा नव्हती, अशा ठिकाणी ते पोहोचले आणि लोकांचे जीव वाचवले. वेळ पडली तेव्हा मुख्यमंत्री महोदयांनी तातडीने हेलिकॉप्टरची व्यवस्था केली, ते लोकांना रेस्क्यू करायचं काम केलं. आणि त्यातून एक जमेची बाजू आपली आहे की कुठंही जीव लोकांना गमवावा लागला नाही, आपण सगळ्यांचे जीव वाचवायला यशस्वी झालो, याचा खऱ्या अर्थानं आनंद आहे. नुकसान किती झालं तरी आपण भरून देऊ, जीव गेला तर भरून येत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टीत सगळ्यांनीच खूप ताकदीनं काम केलं. खूप भयानक परिस्थिती होती, आपण तर थोडंसं तेवढी भयानक परिस्थिती, तेवढी आपली तर भयानक आहेच, नाही असं नाही आहे, पण जी परिस्थिती त्या पुराच्या परिस्थितीमध्ये होती आत्ताही आहे, आत्ताही काही संकट संपलं असं नाही, आत्ताही आहे, ती एवढी विदारक आणि एवढी भयानक परिस्थिती म्हणजे समोर बघितलं तर अंगावर काटा येत होता आणि डोळे फिरत होते, अशा पद्धतीची परिस्थिती होती. त्या परिस्थितीत सुद्धा सगळ्यांनी लढाई करून आपल्या लोकांचे जीव वाचवण्याचं काम केलेलं आहे. आणि त्या परिस्थितीत मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री तातडीनं या ठिकाणी पोहोचले आणि सगळी मदत देण्याचा शब्द त्यांनी दिलेला आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना आश्वस्त करतो.
हा, अति पाऊस आहे.
आश्वस्त करतो की काही झालं तरी कुठल्याही परिस्थितीत सरकार आपल्या सोबत आहे.
काळजीनं राहावं सगळ्यांनी.
तातडीनं तातडीनं आपल्या सगळ्यांच्या शेतकरी बांधवांच्या अकाउंटवर आपल्याला जी मदत सरकार करणार आहे ती तातडीनं देण्याचा आपण प्रयत्न करू. त्याला फार दिवस लागणार नाही. त्यासोबत आपण बघितलं की रामेश्वर शिराळकर म्हणून एक याच गावचा रहिवासी पाण्यामध्ये पडला आणि त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याही बाबतीत आत्ताच मी तहसीलदार महोदयांना सांगितलं की त्यांना तातडीची मदत होणं गरजेचं आहे. आजच त्यांच्या बी डी एसवर चार लाख रुपये जमा कसल्याही परिस्थितीत सरकारच्या वतीने केले जातील. आणि त्यासोबत आपण मुख्यमंत्री राहत कक्षामध्ये आपण एक आणखीन एक प्रस्ताव आपण पाठवून द्या, त्यातूनही काय अगदी अनेक अधिकची काय मदत त्यांना करता येते ते आपण बघू आणि त्यांना अधिकची मदत करू. त्या कुटुंबाला जे काय मदत लागेल राजाभाऊ ती आपण सरकारच्या वतीनं करू, त्यात कुठली अडचण या ठिकाणी येणार नाही हे आपल्याला या ठिकाणी सांगेन. पुन्हा एकदा राणादादा आपल्याला धन्यवाद देईन. आपण खूप काम या परिस्थितीमध्ये लोकांच्या सोबत राहून करताय, लोकांच्या संकटात आपण सगळे उभे राहताय. राजाभाऊही त्या पद्धतीने काम करताय, राजाभाऊचे सगळे सहकारी, आपण सगळेजण काम करताय. म्हणजे पोलीस प्रशासन, अगदी ग्रामविकासचं प्रशासन, महसूलचं प्रशासन, बांधकाम विभाग असेल, अगदी सगळे विभाग खूप ताकदीनं काम करतायत. म्हणून पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो. पुन्हा माझी सूचना आहे पुन्हा माझी सूचना आहे की पंचनामा चुकता कामा नये, त्याच्यात तडजोड होणार नाही. पंचनामा जर चुकला राहिला तर जबाबदारी प्रशासनाची राहील हे या निमित्ताने सांगतोय. त्यामुळे पुन्हा एकदा त्या सूचना देत असताना आता राणादादा सांगतायत की उद्या परवा तेव्हा पुन्हा चार दिवस पावसाची शक्यता आहे, तुझी आपण सगळ्यांनी अतिवृष्टीची शक्यता आहे, तर तुझी आपण सगळ्यांनी काळजी घेऊया, एवढंच या ठिकाणी सांगतो. सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि आम्ही सगळेजण तुमच्या सुखात दुःखात सगळ्यात आम्ही सोबत आहोत हा शब्द या निमित्तानं देतो आणि थांबतो.